छत्रपती संभाजीनगर शहरात गोरक्षक गणेश शेळके आणि पोलीस कर्मचाऱ्यांवर चिकलठाणा परिसरात झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या मुख्य आरोपीला पोलिसांनी मुंबईच्या कुर्ल्यातून अटक केली आहे.
7 ऑक्टोबरला सकाळी गोरक्षक गणेश शेळके यांनी केम्ब्रिज बायपास परिसरात तसेच पुष्पक गार्डनमध्ये गोमांसाने भरलेले 2 रिक्षे पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर काही वेळातच 20-25 जणांच्या टोळक्याने चाकू व कोयत्याने शेळके यांच्यावर तसेच अंमलदार अंकुश ढगे व मनपा कामगारांवर हल्ला केला. शेळके यांच्या पाठीवर, डोक्यावर वार करण्यात आले असून ते गंभीर जखमी झाले होते. हल्ल्यानंतर मुख्य आरोपी परवेज कुरेशी फरार झाला होता. चिकलठाणा पोलिसांनी 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करून 6 जणांना अटक केली होती. परवेजच्या सुगाव्यानंतर पोलिसांनी त्याचा मुंबईतील कुर्ला परिसरात शोध लावून सोमवारी अटक केली. ही कारवाई पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक गीता बागवडे, API Bharat Pachole, Kailas Lahane, Sanjay Nand, Santosh Sonawane, Ratan Naklot, Arvind Puri आणि परशुराम सोनुने यांनी केली. आरोपी परवेजला न्यायालयाने 23 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.